नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, आपण समित्या असतील, समिट असतील, महत्त्वाच्या परिषदा असतील, सर्व प्रकारचा डेटा सॉर्ट आउट करून 10-10, 15-15 मिनिटात समजून घेण्यावरती आपला पूर्ण फोकस आहे. आणि 15 मिनिटं याच्यासाठी आपण टार्गेट करत असतो की काही व्यवस्थितरित्या तो घटक चांगल्या प्रकारे टार्गेट व्हावा. चला, स्क्रीन आणि आवाज क्लिअर आहे व्यवस्थितपणे? चला 15 मिनिटं रॉकिंग करूया आणि परीक्षेत काय येईल यावरती आपण फोकस करूया. आणि एक्झामला टार्गेट पॉइंट, काही जण आता म्हणतात सरळ सेवेला किती दिवसांचं चालू घडामोडी येतं आणि MPSC गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षेत किती याचं. आता तुम्ही मेन्स बघितली असेल, गट क ची मेन्स जी आहे विद्यार्थ्यांनो, तर त्याच्यामध्ये 1.5 वर्षाचं किंवा 2 वर्षापर्यंतचा सुद्धा डेटा विचारला गेलेला आहे. तर आपण सर्वसाधारणपणे असं पकडूया की गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षेत 1.5 वर्षाचं चालू घडामोडी करायचं आहे आणि आपल्या सरळ सेवेच्या आपल्या ज्या काही परीक्षा आहे बरोबर, तर त्याच्यात 10 महिन्याचं चालू घडामोडी आपण निदान व्यवस्थितपणे फोकस करायचं आहे. आलं लक्षात? चलो, तर आता जे विद्यार्थी आता लेक्चरला उपस्थित असतील तर त्यांनी पूर्णपणे फोकस करून एक गोष्टीचा भाग नीट बघा. जे काही नावं घेतोय, अजून काही नावं तर मी लिहून पण देणार आहे. तर बघा आता सोनाली मिश्रा म्हणा, रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महासंचालक म्हणून, बरोबर. आता इथं राज्य पातळीचं पण आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे, राष्ट्रीय पातळीचं पण लक्षात ठेवायचं आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीचं पण लक्षात ठेवायचं आहे. आपण नोबेल पारितोषिक जसे रिव्हाइज करतो विद्यार्थ्यांनो, बरोबर, जसं आपण इकडचाही भाग रिव्हाइज करतोय तशा स्वरूपात पूर्णपणे टार्गेट करून तुम्ही नीट लक्षात ठेवू शकता. आलं लक्षात? डॉक्टर अजय कुमार हे कोण होते? केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली, म्हणजे UPSCच्या अध्यक्षपदी. आता अपडेटेड इन्फॉर्मेशन जर राहिली तर ती आपल्याला फोकस करावं लागेल. आलं लक्षात? जसं आता इथं मी म्हटलं राज्य पातळीचं, राष्ट्रीय पातळीचं आणि आंतरराष्ट्रीय पातळीचं. आता दिनविशेष सुद्धा हा एक घटक महत्वाचा आहे बरं का विद्यार्थ्यांनो. मी तुम्हाला त्याचं उदाहरण पण सांगतो. काही विशिष्ट दिनविशेष जे आहे जे आपण लक्षात ठेवायला पाहिजे, बरोबर. काही विशिष्ट दिनविशेष जे आहे तर ते सुद्धा आपण नीट लक्षात ठेवायला पाहिजे, जेणेकरून बऱ्याच वेळा आपण चुका करतो, बरोबर. समजा आता 17 ऑगस्ट हा काय केलाय, शिवचातुर्य दिवस म्हणून साजरा केला जातो, राज्य सरकारकडून घोषित केला गेलेला आहे. हा, आता तुम्ही बघितलं आपलं गणपती उत्सव, बरं, गणपती उत्सव हा काय केला जातोय विद्यार्थ्यांनो, राज्य पातळीवरती राज्य उत्सव म्हणून घोषित झालेला आहे राज्य सरकारकडून. राज्य उत्सव म्हटल्यावरती विशेष करून सरकारी कार्यालयांमध्ये त्याच्यावर सर्क्युलर निघून सेलिब्रेट केला जाणार आहे. मग शिवचातुर्य दिवस म्हणजे काय, तर जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून काय केलेलं होतं, स्वतःची सुटका करून घेतली होती आणि म्हणून 17 ऑगस्ट ही तारीख आहे. आणि आपल्याला माहिती आहे दिग्पाल लांजेकर हे जे काही दिग्दर्शक आहे, याच्या अगोदर पाच जे काही चित्रपट आलेले त्यातले तुम्ही बघितलं असेल फते शिकस्त किंवा काय, तर आता त्यांनी जो त्यांचं सहावं पुष्प येणार आहे तर ते शिवचातुर्य याच्यावरती येणार आहे. म्हणजे महाराजांनी आग्र्यावरून जी काही सुटका करून घेतलेली आहे तर ती या घटकावरती येणार आहे. त्यांचा सहावा चित्रपट माझ्या माहितीनुसार तो शिवजयंतीपर्यंत आलेला असेल. आणि असे ऐतिहासिक जे काही दाखले असणारे चित्रपट आहे ते आपण बघावं, बरं. तर आता बघा, आता शिवस्वराज्य, कारण की इथं हा पण एक सरकारी पातळीवरती, आणि यावेळेस असं पहिल्यांदा झालं का आपण यांचं संजीवन समाधी ज्यांनी संत ज्ञानेश्वरांनी जी घेतलेली आहे, बरं, संत ज्ञानेश्वरांनी जी काही संजीवन समाधी घेतलेली आहे त्याच्या किती वर्ष झालेले आहे, किती वर्ष झालेले आहे संत ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधीला किती वर्ष झालेले आहे? 750, 750, जवळपास 750 वर्ष उलटून गेलेले आहे. आणि सरकार दरबारी सुद्धा याच्यावरती आता काय केलेलं आहे त्यांनी, हे काय म्हणूया आपण, साजरा केला गेलेला आहे. आलं लक्षात? जवळपास 1296 मध्ये त्यांनी समाधी घेतलेली आहे. 1296 मध्ये समाधी घेतलेली आहे संत ज्ञानेश्वरांनी. मग आता आपल्याला हे माहिती असायला पाहिजे, संत ज्ञानेश्वरांचं जन्मगाव कोणतं आहे? संत ज्ञानेश्वरांचं जन्मगाव कोणतं आहे? आपेगाव. कुठं येतं? पैठण जवळ का कुठं? आपेगाव कुठे येतं सांगा, कारण की 5 भांडव होते, भावंड होते, भावंड अनुस्वार पण इम्पॉर्टंट आहे. तर जन्मस्थळ आणि हे ते पैठण जवळ येतं आपेगाव, नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? गंगाखेड कुठे आहे, काय आहे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे स्थळ महत्वाचे. आता बऱ्याच वेळा आता कंबाईनच्या पूर्वपरीक्षेत प्रश्न विचारला गेला होता विद्यार्थ्यांना की संत तुकारामांचं देहूगाव कोणत्या तालुक्यात येतं? पुण्यामध्ये कोणत्या तालुक्यात येतं? कोणत्या तालुक्यात येतं? देहू हवेली तालुक्यात येतं. परफेक्ट. असं आपल्याला व्यवस्थितपणे माहित असायला पाहिजे, बरोबर. चला, आपला मूळ विषय हा नव्हता, नियुक्त्या बघणं होतं. तर नियुक्त्या आपण बघत होतो मित्रांनो.
दिनविशेष आपल्याला परत बघायचेच आहे, बरोबर. हे बघा, आता भानुप्रताप शर्मा यांचा विषय चालू होता, वित्तीय संस्था ब्युरो. आता फिक्की नावाची जी संस्था असेल, फिक्की नावाची जी संस्था असेल त्याबद्दल सुद्धा विचारलं गेलेलं आहे विद्यार्थ्यांना. भानुप्रताप शर्मा. आता वित्तीय सेवा संस्था कुठे माहिती का? हे गुजरातला शिफ्ट केले गेलेले आहे. आपल्या मुंबईमधून याची सिटी कोणती आहे तिथं शिफ्ट केले गेलेले आहे, तेवढं नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? त्यानंतर शिरीषचंद्र मुर्मू RBIचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून झालेले आहे. आणि बोर्ड ऑफ कंट्रोलरमध्ये 24 लोक असतात RBIच्या, एवढं नीट लक्षात घ्या. RBIच्या बोर्ड ऑफ कंट्रोलरमध्ये 24 लोक असतात, एक गव्हर्नर असतो आणि 4 डेप्युटी गव्हर्नर असतात. 4 लोक लोकल बोर्ड्स म्हणून असतात, 10 लोक ministry of commerce म्हणून, मिनिस्ट्री ऑफ फायनान्स म्हणून असतात. म्हणजे आता तुम्हाला हे नीट लक्षात ठेवायचं, एक गव्हर्नर, 4 डेप्युटी गव्हर्नर, त्याच्यानंतर 4 लोक कुठले लोकल बोर्ड्सचे, 4 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात ते. आपल्या नवी मुंबईमध्ये सुद्धा आहे, एवढं नीट लक्षात ठेवा. आणि 10 लोक मिनिस्ट्री ऑफ फायनान्स मधून, मिनिस्ट्री ऑफ फायनान्स, बरोबर. मग आता मिनिस्ट्री ऑफ फायनान्सच्या अंतर्गत 5 उपविभाग येतात. चेतन, मग कोण बनवतं? अर्थसंकल्प कोण बनवतं? अर्थमंत्री. तेवढंच राहिलं होतं आता सांगायचं, तर अर्थसचिव बनवत असतात, लक्षात ठेवा. अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट असं म्हणतो ना, आर्टिकल नंबर
राज्याचा काय चाल?
नाही नाही केंद्राचा
200 100 100.
112, अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट 200 नक्की का?
आणि राज्याचा 2. हो.
बरं. बजेट हा शब्द आहे का? बजेट हा शब्दच नाहीये आपल्या याच्यात. अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजे याचा खर्च आणि तो वापरलेला आहे, बरोबर. 112 आणि 202, नीट लक्षात घ्या. आणि मग त्याच्या अंतर्गत अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत कोणतं आहे तुझा? पहिलं इकॉनॉमिक अफेअर्स, ते अर्थसंकल्प बनतं अर्थसचिवांच्या याच्या मसाया यांच्या असतात, लक्षात ठेवा. तर आर व्यंकटरमणी कोण आहे? अटॉर्नी जनरल, सॉलिसिटर जनरल, याच्यामधला फरक माहीत असायला पाहिजे. शबाना मेहमूद म्हणाल तर ब्रिटनच्या गृहसचिव. आता या इंडियन ओरिजिनचा आहे, एवढं लक्षात ठेवा, म्हणून सरळ सेवेत आपल्याला प्रश्न येत असतो. ठीक आहे, पुढे बघा, हे झालं आपलं. आता थायलंडच्या काळजीवाहू पंतप्रधान. आता इथं तुम्ही बघितलं, तुमचं श्रीलंका असू द्या, बांगलादेश असू द्या आणि नेपाळ, सत्ता पलट झाले आणि तिथं काळजीवाहू पंतप्रधान आलेले आहे, त्यामुळे ते आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आणि त्यातल्या त्यात आता उर्जित पटेल, बरोबर. हे गुजराती लोक कुठं कुठं जाऊन बसताय त्यांनाच माहिती, बरोबर. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालक पण आशिया खंडातून झालेले आहे त्यांचं नॉमिनेशन. मग आता आपल्याला हे माहिती असायला पाहिजे मल्टीलायनर, तर जर समजा उर्जित पटेल हे केंद्र सरकारच्या कोणत्या पदावर काम करत होते आणि RBIचे कितवे गव्हर्नर होते आणि त्यांनी कोणतं पुस्तक लिहिलेलं होतं? तर तिन्ही विधान आपल्याला माहीत असायला पाहिजे. माझ्या माहितीनुसार अजय बंगा यांच्यानंतर उर्जित पटेल यांची नियुक्ती झालेली आहे आंतरराष्ट्रीय पातळीवरती. थायलंडमध्ये कोणतं समिट झालेलं आहे? ब्रिक्सचं झालंय का ते नीट लक्ष वाचून ठेवा, किंवा तुमचं बिमस्टेकचं झालंय का, किंवा त्याच्याही पुढे जर तुम्ही म्हटले किंवा सार्कचं झालंय का, तर हे तुम्ही वाचून ठेवायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तशी उपस्थिती दिसू द्यायची आहे. आलं लक्षात? चलो पुढे जाऊया. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरू म्हणून उमा कांजीलाल यांची नियुक्ती झालेली. त्याच्यामुळे या पहिल्या ज्या काही व्यक्ती आहे त्या तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवावं लागेल. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी अभिजात शेठ. आता हे राष्ट्रीय वैद्यकीय आयोग जे आहे ना विद्यार्थ्यांनो, CDSCO हे तुम्ही ऐकलं असेल, याच्याशी समपातळीत काम करतं आणि CDSCO तेच आहे. आता जर तुम्ही बघितलं असेल आपल्या भारतामध्ये आता 23 मुलांचा मृत्यू झालेला आहे कप सिरपमुळं. तर कप सिरपला परमिशन देणं किंवा त्यांच्यावरती टेस्टला परमिशन देणं तर CDSCO. आणि आपल्या पहिल्या ज्या व्हॅक्सिन आल्या होत्या लसीकरणाच्या, तर लसीकरणाला परमिशन देण्याचं काम CDSCO करत असतं आणि त्यांच्या आपलं जे इंडियन मेडिकल असोसिएशन आहे तर त्यांना गाईडलाईन देण्याचं काम राष्ट्रीय वैद्यकीय आयोग करत असतं. पुढं एस महेंद्र देव कोण आहे? पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष. आता आर्थिक सल्लागार परिषदेमध्ये परत 7 लोक येत असतात, त्याच्यावरती बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आपण महत्वाचं सरळ सेवेला जे नावं येतात ते आपण रिव्हाइज करत आहोत. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. सौरव गांगुली प्रिटोरिया कॅपिटलच्या मुख्य प्रशिक्षकपदी. आता हे ज्या टीम्स आहे या आफ्रिकेच्या आहे, लक्षात ठेवा. जसं आपण IPL करत असतो तसं आफ्रिकेमध्ये आपल्या इंडियन स्पॉन्सर आहे. प्रोफेसर मिशेल डोहर्टी कोण आहे? तर युनायटेड किंगडमच्या खगोलशास्त्र रॉयल त्यांना काय करण्यात मानद डॉक्टरेट दिलेली आहे. तर 150 वर्षात पहिली महिला म्हणून त्यांचा सन्मान करण्यात येतोय. आणि संजोग गुप्ता ICC आणि BCCIच्या जे कार्यकारी लोक आहे, जसं याच्यामध्ये अध्यक्ष, खजिनदार, त्यानंतर तुमचं सचिव, तर या तिघांमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. गट क च्या मुख्य परीक्षेत त्याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. BCCIचे पण लक्षात ठेवा आणि ICCचे पण लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा कन्फ्युजन करतो. ठीक आहे, पुढे ॲनालेना बेअरबॉक कोण आहे? तर या आमसभेच्या प्रमुख म्हणून पुढे राहणार आहे. त्यानंतर डॉक्टर जेनिफर सिमन्स कोण आहे? सुरिनामच्या पहिला राष्ट्राध्यक्ष. आता आपण ऑनलाईन लेक्चर जेव्हा घेतलं तेव्हा जपानच्या प्रमुख पहिला पहिला पंतप्रधान म्हणून नियुक्ती झालेली आहे, तर ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि सुरिनामच्या यांनी आपल्या भारतीय पंतप्रधानांना पण सिव्हिल ऑनर केलेलं आहे आणि द्रौपदी मुर्मू यांना पण ऑनर केलेलं आहे, त्याच्यामुळे ते पण नाव लक्षात ठेवावं लागेल आपल्याला. आलं लक्षात? आता इकडे बघा, नीती आयोगाच्या अटल इनोव्हेशन मिशनचे संचालक म्हणून छोट्या मोठ्या भरपूर साऱ्या गोष्टी आहे, तर मी सांगण्यासारखं खूप आहे, पण तुम्ही टिपणं ऐकून घ्या आणि बोलत चला. ठीक आहे, चलो पुढे.
बरं आहे, आपण डेटा अजून बोलण्यासारखा मला आणखीन सांगतो मी. हे बघा, जसं डेटा कोणता त्या दिवशी सांगायचा राहिला होता बघा तुम्हाला, जसं वन स्टेट वन इलेक्शन चालू होतं तसं वन स्टेट वन RRB 1 मे 2025 पासून आता आपल्या देशात फक्त किती राहणार आहे? 26 RRB राहणार आहे फक्त. जसं आपण आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो, बरं, महाराष्ट्र ग्रामीण बँक म्हटलं, कोणत्याही ग्रामीण बँकेमध्ये तीन प्रकारची ओनरशिप असते, लक्षात ठेवा हा. तीन प्रकारचे ओनरशिप असतात. एक स्पॉन्सर बँक, बरोबर, केंद्र सरकारचा वाटा आणि राज्य सरकारचा वाटा. राज्य सरकारचा वाटा, त्याच्यामध्ये स्पॉन्सर बँकेचा 35% वाटा असतो, केंद्र सरकारचा 50% वाटा असतो आणि आपल्या महाराष्ट्र सरकारचा 15% वाटा, असं टोटल 100. स्पॉन्सर बँक म्हणजे आपली बँक ऑफ महाराष्ट्र आहे, कोणत्या? महाराष्ट्र ग्रामीण बँकमध्ये केंद्र सरकारचा 50% आणि यांचा 15%. तर आपली आता ही जी बँक आहे कोणती, महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये कोकण बँकेचं मर्जिंग झालेलं आहे आणि त्यांचा तेवढा वाटा राहणार आहे. तर आता वेगवेगळ्या ज्या बँका आहे, RBI म्हटलं तर हिल्टन यंग कमिटी येते, त्याच्यानंतर तुमचं पेमेंट बँक म्हटली तर पेमेंट बँक आली तर नचिकेत मोर कमिटी येते, स्मॉल फायनान्स बँक आली तर आपली उषा थोरात कमिटी येते, त्यानंतर SBI आली तर AD Gorewala committee येते आणि नाबार्ड आली तर कोणती येते विद्यार्थ्यांना तुमची बी शिवरमन कमिटी, बरोबर. 12 जुलै 1982ला तिची स्थापना झाली. सहावी पंचवार्षिक योजना. एक्झिम एक्स त्याची हा टंडन का, बरं, इम्पोर्ट एक्सपोर्ट ना, येस, टंडन समिती. हा 82च ना, बरं ठीक आहे. तर असा एकंदरीत या कमिट्या आणि यांचा डेटा बराचसा विचारला जात असतो, वन लाईनर डेटा असतो आणि चालू घडामोडीमध्ये काय येतं ते हे सुद्धा आपल्याला टार्गेट करत चालेल. ECGCचं पण विचारलं गेलेलं होतं, तर त्याच्यामुळे ते आपल्याला माहीत असायला पाहिजे. टार्गेट करत आपण पुढे पुढे चालू राहूया. तो स्टे ट्यून विथ मी आणि माझा नंबर नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला काही वाटलं कॉल करण्यापेक्षा मला मेसेज करा. तुमचे 8669126557 हा माझा क्रमांक आहे, तो सजेशन पाठवा. काही कमी जास्त झालं तर नक्की मेसेजमध्ये पुटअप करायला विसरू नका. दिवाळी येते, व्यवस्थित दिन दिन दिवाळी तेव्हाच जाईल आपली, जेव्हा आपली पोस्ट आपल्या हातात राहील. तर आता घेतोय रजा. टेक केअर, जय महाराष्ट्र. शेवटची पाठवा आता
मेल बरोबर आहे.
तिकडे तिकडे बाजूला.